आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण दोन हजार पंचवीस दोन हजार एकोणतीसला मंत्रिमंडळाची मंजुरी. ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यासाठी महावेध प्रकल्पाला मुदतवाढ. सत्तेसाठी भाजपासोबत जाणाऱ्यांचा विचार न करता नेतृत्वाची नवी फळी तयार करू, अशी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची स्पष्टोक्ती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कॅनडामध्ये कनानास्किस इथं होणाऱ्या जी सेवन शिखर परिषदेत सहभागी होणार. सृजनशील आणि सांस्कृतिक रेडिओ महोत्सवाचं येत्या शनिवारी मुंबईत आयोजन. आणि महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये आयसीसीच्या फलंदाजांच्या क्रमवारीत भारताची स्मृती मंधाना अव्वल स्थानी. महाॲग्री ए आय अर्थात महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण दोन हजार पंचवीस दोन हजार एकोणतीसला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत झालेल्या या आणि इतरही महत्त्वाच्या निर्णयाविषयी ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
महाराष्ट्र कृषी बुद्धिमत्ता धोरणाला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यानं कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानाचा वापर करून परिवर्तन घडवता येईल. कृत्रिम बुद्धिमत्ता, निर्मितीक्षम कृत्रिम बुद्धिमत्ता, इंटरनेट ऑफ थिंग्स, ड्रोन, संगणकीय दृष्टीक्षमता, रोबोटिक्स, पूर्वानुमान विश्लेषण यांचा वापर करत राज्यातले ॲग्रीस्टेक, महाॲग्रीस्टेक, महावेध, क्रॉपसॅप, ॲगमार्कनेट, डिजिटल शेतीशाळा, महाडीबीटी यांसारखे प्रकल्प पुढे न्यायला मदत होईल. केंद्र सरकारच्या विंड्स अर्थात weather information network data system प्रकल्पाअंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारली जाणार आहेत. यासाठी महावेध प्रकल्पाला पाच वर्षांची मुदतवाढ द्यायचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. आणीबाणीत कारावास भोगलेल्यांच्या मानधनात दुपटीनं वाढ, हयात जोडीदारालाही मानधन मिळणार. MUMBAI मेट्रो मार्ग दोन अ, दोन ब आणि सात या मेट्रो प्रकल्पांकरता एशियन डेव्हलपमेंट बँक आणि न्यू डेव्हलपमेंट बँक यांच्याकडून घेतल्या जाणाऱ्या कर्जाला मुदतवाढ. विरार अलिबाग बहुउद्देशीय वाहतूक मार्गिका प्रकल्प आता बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर हाती घ्यायला मान्यता इत्यादी निर्णयही या बैठकीत झाले.
सत्तेसाठी भाजपासोबत जाणाऱ्यांचा विचार न करता नेतृत्वाची नवी फळी तयार करू, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी स्पष्ट केलं आहे. ते आज पिंपरी चिंचवड इथं पक्षाच्या मेळाव्यात बोलत होते. कुणाशीही संबंध ठेवू, पण भाजपाशी संबंधित असलेले लोक CONGRESS च्या विचारांचे असू शकत नाहीत, त्यामुळे अशा संधी साधूपणाचं राजकारण आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही, असं ते म्हणाले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत आपण सगळ्या जागा लढू. आपल्यासोबत जो कोणी महिला, तरुण येत असेल त्यांचं स्वागत आहे. आपण त्यांना संधी देऊ. या नव्या नेतृत्वाच्या माध्यमातून विकासाचं काम करूया, त्यासाठी तयारीला लागा, असं आवाहन शरद पवार यांनी कार्यकर्त्यांना केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कॅनडाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी आज कॅलगरी इथं पोहोचले. कनानास्किस इथं आयोजित जी सेवन शिखर परिषदेत ते सहभागी होत आहेत. कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी यांच्यासह सदस्य देशांच्या इतर नेत्यांबरोबर ते द्विपक्षीय चर्चा करतील. त्यानंतर प्रधानमंत्री मोदी उद्या क्रोएशियाच्या राजधानी जाग्रेब इथं पोहोचतील.
गेल्या अकरा वर्षांच्या कार्यकाळात केंद्र सरकारनं सार्वजनिक आरोग्यसेवेसाठी भरीव उपाययोजना केल्या आहेत. ऐकूया अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या तत्वांनी प्रेरित होऊन भारतानं गेल्या दशकभरात उल्लेखनीय परिवर्तन अनुभवलं. भारताच्या आरोग्य सेवेतही ते ठळकपणे दिसतं. आयुष्मान भारतसारख्या प्रमुख उपक्रमांनी सुमारे पंचावन्न कोटी लोकांना आर्थिक संरक्षण दिलं. आयुष्मान वयवंदना योजनेअंतर्गत सत्तर वर्षांवरच्या ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य हमी योजनेचे फायदे दिले. आयुष्मान भारत डिजिटल मिशननं आरोग्यसेवेचं आधुनिकीकरण केलं. अठ्ठ्याहत्तर कोटींहून अधिक आयुष्मान भारत आरोग्य खाती तयार झाली. आयुष्मान भारत अंतर्गत येणाऱ्या आरोग्याशी संबंधित पायाभूत सुविधांच्या योजनेमुळे आरोग्यसेवेचा विस्तार झाला. ईशान्येकडच्या राज्यांमध्ये एम्स रुग्णालयं सुरू झाली. कोविड साथीच्या वेळी ती रोखण्यासाठी विमानतळावरच्या तपासणीपासून ते लॉकडाऊन जाहीर करणं, टास्क फोर्सची स्थापना करणं आणि लस निर्मितीपर्यंतची मजल भारतानं मारली. सर्वांसाठी आरोग्य या तत्वावर आरोग्यसेवेचा विस्तार आणि सुधारणा घडवून आणली आहे.
यंदाच्या आषाढी एकादशीला पंढरपूर इथं विठ्ठल रुक्मिणीच्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं MUMBAI त त्यांची भेट घेऊन निमंत्रण दिलं आहे. येत्या सहा जुलै रोजी पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी मुख्यमंत्री फडणवीस सपत्नीक तसंच मानाच्या वारकरी जोडप्यासह विठ्ठल रुक्मिणीची महापूजा करतील. पंढरपूरला चंद्रभागा नदीवरचा जुना धोकादायक स्थितीतला दगडी पूल काढून त्या ठिकाणी नवीन समांतर पूल उभारण्यात येईल, असं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जागतिक संगीत दिनानिमित्त येत्या एकवीस जून रोजी देशातला पहिला सृजनशील आणि सांस्कृतिक रेडिओ महोत्सव तसंच MAHARASHTRA आशा रेडिओ गौरव पुरस्कार सोहळा MUMBAI त होणार असल्याची माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज वार्ताहर परिषदेत दिली. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. राज्याची सांस्कृतिक ऐतिहासिक परंपरा जपण्याचं काम रेडिओनं केलं असून देशाच्या स्वातंत्र्यापासून ते MAHARASHTRA च्या निर्मितीपर्यंत सर्व ऐतिहासिक घटनांचा रेडिओ साक्षीदार आहे, असं शेलार यावेळी म्हणाले. रेडिओच्या या कार्याचा गौरव करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केल्याचं शेलार यांनी सांगितलं. आयसीसीच्या महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये फलंदाजांच्या क्रमवारीत भारताच्या स्मृती मंधाना हिनं अव्वल स्थान पटकावलं आहे. तिच्याकडं सातशे सत्तावीस गुण आहेत. दक्षिण आफ्रिकेच्या लॉरा ओलार्ड हिची दुसऱ्या क्रमांकावर घसरण झाली असून तिच्यासह इंग्लंडची सायवर ब्रंट ही संयुक्तरित्या दुसऱ्या स्थानावर आहे. स्मृतीनं जागतिक क्रमवारीत अव्वल स्थान दुसऱ्यांदा पटकावलं आहे.
अहमदाबाद विमान अपघातातल्या एकशे बासष्ट मृतांची डीएनए चाचणीद्वारे ओळख पट पटवण्यात आली आहे. गुजरातचे गृहराज्यमंत्री हर्ष सांघवी यांनी ही माहिती दिली. दरम्यान या विमानाचे कप्तान सुमित सभरवाल यांचा मृतदेहाचा डीएनए जोडल्यानंतर त्यांचं पार्थिव त्यांच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आलं. MUMBAI त आज त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात आले. याच अपघातात मृत्युमुखी पडलेली पनवेलची मैथिली पाटील हिच्यावरही उरणजवळ नावाशिवा नावा इथं आज अंत्यसंस्कार करण्यात आले. अपघातग्रस्त विमानात मैथिली सेविका म्हणून कार्यरत होती. विमानाचे सहवैमानिक क्लाईव्ह कुंदर, सेविका श्रद्धा धवन आणि साईनिता चक्रवर्ती यांच्या पार्थिवांची ओळख पटल्यानंतर MUMBAI त त्यांचे अंतिम संस्कार झाले. विमानातल्या इतर कर्मचाऱ्यांच्या तसंच अनेक प्रवाशांच्या मृतदेहांची ओळख पटवण्याचं काम अद्याप सुरू आहे. कोकण विभागात भरती ओहोटी आणि चक्रीवादळांमुळे विविध योजनांच्या लाभक्षेत्रातली जमीन नापीक होत आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन बृहत आराखड्यातल्या नवीन योजनांची कामं तातडीनं हाती घ्यावीत, असे निर्देश रोजगार हमी योजना मंत्री भारत गोगावले यांनी आज दिले. गोगावले यांच्या अध्यक्षतेखाली आज MUMBAI त मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी त्यांनी हे निर्देश दिले. पुणे जिल्ह्यात मावळ इथं पूल दुर्घटनेनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या साकवांची तातडीनं तपासणी केली. त्यामध्ये आठशे तेरा साकवांपैकी केवळ एकशे एकोणसत्तर साकव सुस्थितीत सुस्थितीत असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी दिली. चारशे सहा साकवांची दुरुस्ती करणं आवश्यक असून त्यासाठी तेहतीस कोटी चौदा लाख रुपये तर तीनशे तेरा ठिकाणी नवीन साकव बांधणं गरजेचं आहे. त्यासाठी सत्त्याण्णव कोटी रुपयांच्या निधीची आवश्यकता असल्याचं त्यांनी सांगितलं. गोंदिया जिल्ह्यात यावर्षी झालेल्या सारस पक्ष्यांच्या गणनेत त्यांची संख्या वाढल्याचं दिसून आलं. राज्यात गोंदिया जिल्ह्यात प्रामुख्यानं आढळून येणाऱ्या पक्ष्यांच्या संख्येत गेल्या तीन चार वर्षात घट दिसली होती. मात्र वन विभागानं सारस पक्ष्याच्या संवर्धनासाठी केलेल्या विशेष प्रयत्नांमुळे यावर्षी त्यांची संख्या तेरानं वाढून आता छत्तीसपर्यंत पोहोचल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. MUMBAI अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या पालघर जिल्ह्यातल्या बोईसर इथल्या प्रस्तावित रेल्वे स्थानकावर गाडीच्या रुळांना आधार देणाऱ्या पहिल्या लेव्हल स्लॅब कास्टिंगचं काम पूर्ण झालं आहे. असे नऊ स्लॅब या ठिकाणी बांधले जातील. हे रेल्वे स्थानक चारशे पंचवीस मीटर लांबीचे असतील तर अंदाजे सतरा हजार चौरस मीटर क्षेत्रावर त्याचा विस्तार असेल. या दोन मजली रेल्वे स्थानकात प्रवाशांच्या सोयीसाठी अद्ययावत सुविधा असतील. हवामान. येत्या दोन दिवसात कोकण आणि मध्य MAHARASHTRAत जोरदार पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. रत्नागिरी, पुणे, सातारा आणि कोल्हापूरचा घाट परिसर तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी पुढचे चोवीस तास ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण दोन हजार पंचवीस दोन हजार एकोणतीसला मंत्रिमंडळाची मंजुरी. ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यासाठी महावेध प्रकल्पाला मुदतवाढ. सत्तेसाठी भाजपासोबत जाणाऱ्यांचा विचार न करता नेतृत्वाची नवी फळी तयार करू, अशी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची स्पष्टोक्ती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कॅनडामध्ये कनानास्किस इथं होणाऱ्या जी सेवन शिखर परिषदेत सहभागी होणार. सृजनशील आणि सांस्कृतिक रेडिओ महोत्सवाचं येत्या शनिवारी MUMBAI त आयोजन आणि महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये आयसीसीच्या फलंदाजाच्या क्रमवारीत भारताची स्मृती मंधाना अव्वल स्थानी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.